जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला आज आपण दादासाठी आणि वहिनीसाठी म्हणजे घरात तर सगळ्यांसाठी मी आज ज्यूस बनवणार आहे, झटकी पटवाला आपला एकदम म्हणजे व्हेजिटेबल ज्यूस. ठीक आहे, चल तुम्हाला दाखवते मी काय काय घेतले काय काय नाही. हे बघा, हे आपल्या ह्याच्यामध्ये आहे गाजर आहे, टमाटर आहे, काकडी आहे, बीट आहे, पुन्हा अजून संत्रा आहे, पालक आहे, आवळा आहे आणि दुधी आहे. हे सगळं मिळून मी सगळ्या भाज्याचं मी दादांसाठी ज्यूस बनवणार आहे, झटकी पटवाला एकदम. ठीक आहे, आणि म्हणजे जसं मी म्हणजे बनवते माझ्या घरी तसं एकदम प्रेमाने मी दादाला बनवते, दादा वहिनीला. आणि हे पण माझी फॅमिलीच आहे, तर मला खूप आनंद होतो बनवताना सुद्धा, का आनंद होतोय आणि जो आनंद मी व्यक्त नाही करू शकत, पण नक्कीच तुम्ही माझ्या बोलण्यावरनं माझ्या चेहऱ्यावरनं तुम्ही समजून जाऊ शकता की किती मी प्रेमाने बनवते. तर मला खूप छान वाटते, खरं सांगते. आणि तुम्ही पण असा करून पीत जावा. ठीक आहे, चला बघूया. ज्यूस सगळा झालेला आहे तयार. आणि कसं आहे माहिती आहे का, हा ज्यूस जर अलग आहे तर आपला ज्यूस एकदम अलग आहे, पण तरी मी ह्याचं बनवलं आहे, ठीक आहे, एकदम असं काय हरकत नाही, पण ह्याचं सिस्टम अलग आहे जरा. आणि कसं माहिती आहे का, हे जरा बारकी बारकी वस्तू घेते तर तो ह्याच्यामध्ये सगळं अजून बारीक चिरून टाकायचं असतं. तर जसं माझ्या मिक्सरमध्ये होतं तसं मला असं वाटलं, पण हे माझा काय मिक्सरसारखा ज्युसरसारखा नाही. तर तुम्ही असा नका ज्युसर कधी घेवा, तर तुम्ही ते माझ्यासारखा तुम्ही ज्युसर घेऊ शकता, खूप छान आहे तसा बघायला गेलं तर. ठीक आहे, चला आता हे ज्युसर आहे ना आपल्या, हे थोडंसं हलवायचं आहे. हे बघू शकता एकदम असं हलवून एकदम हे गलासात मी देणार आहे ज्यूस प्यायला. हे बघू शकता तुम्ही, हे असा ज्यूस बनवून एमी एमी ज्यूस तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही पण करून प्या. चला आपण हे देऊन या, दादा वहिनीला देऊन येऊ दोघांना. बघा मी सगळ्यांना ज्यूस दिलेला आहे, आजीला दिला, वहिनीला दिला, दादाला दिला. आता हे ज्यूस एक दादा बाकी आहे, त्यांना देऊया चला. आणि खूप छान वाटलं त्यांना, दादाला पण विचारू आपण, दादा विचारू कसा वाटला तुम्हाला. ठीक आहे, तर हा तुम्हाला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कसा वाटला ना नक्की सांगा मला एकदम कमेंटमध्ये. ठीक आहे, आणि खूप छान वाटतं एकदम मला एकदम. चला तुम्हाला पण अशी रेसिपी बघायची असेल तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बाय बाय.